तर बेलाचं बोरन्हाण आहे, तुम्हाला माहीतच आहे, तर त्यासाठी आम्ही दागिने बघायला आलो आहोत आणि इथे इतके छान छान व्हरायटीज आहे. आणि मी आता बघितलं, पण मला सगळ्यात जास्त आवडलेलं म्हणजे हे इथे हेअर बेल्ट पण आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता मम्मी आणि मी मार्केटमध्ये जात आहोत, कारण की आपल्याला करायची आहे हळदी कुंकवाची तयारी आणि वाण पण घ्यायचे आहे सगळ्यांसाठी आणि परिबेलाच्या वस्तूसुद्धा घ्यायच्या आहे. तर आता आम्ही या वस्तू कुठून घेणार आहोत किंवा हळदी कुंकवाची ना जी तयारी आहे ती कशी करणार आहोत, इवन सगळ्या ज्या वस्तू आहे त्या सगळ्या मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार, इवन शॉप्स पण दाखवणार, जेणेकरून तुम्हाला सुद्धा आयडिया येईल. आणि या वर्षीचं जे हळदी कुंकू आहे, जी मकर संक्रांत आहे आपण भारतात साजरी करणार आहोत, तर मग त्यासाठी ना आम्ही सगळे खूप खुश आहोत. तर चला आता सगळी तयारी करायला मिळेल आणि वस्तू पण भरपूर घेते. चला तर आता आम्ही दोघी निघालो आहोत आणि आम्ही ऑटो पण बुक केली होती, पण ती घरपर्यंत येतच नव्हती. तर आम्ही आता थोडं चालत आलेलो आहोत आणि इथे ऑटो असतात ना, तर तिथून आता आम्ही जाणार आहोत. तर अगोदर आरकेला उतरायचं ना मम्मी? हो. तर इथून आम्ही अगोदर ना आरकेला उतरणार आहोत, मग तिथून आहे ना शॉपिंगला हळूहळू सुरुवात करणार आहोत. चला तर फायनली आम्हाला रिक्षा भेटली आणि आता आम्ही निघालो आहोत. आरकेवर आलो आहात नाही?
तिळगुळ घेऊन जे भेटलं ना ते घेत राहायचं.
हा तिळगुळ, हा हो.
कसं दिलेलं?
तर आता आम्ही तिळगुळ घेत आहोत. तर इथे तिळाचे लाडू सुद्धा आहे आणि वड्या सुद्धा आहे, हे बघा. आणि इथे बघा हे पण आहे हळदी कुंकवाचं. तर ज्यांची पहिली संक्रांत असते ना, तर ते हे देतात वाण.
कमी नाही का?
तर तिळगुळ घेतलेले आहे आणि त्यासोबत आहे ना आपल्या तिळाच्या वड्या सुद्धा घेतलेल्या आहेत. तर ऑलरेडी मी लिस्ट केलेली आहे, तर त्या लिस्ट प्रमाणे ना सगळं सामान घेत आहे मी. चला. आणि हे मेन रोड आहे ना मम्मी आपलं नाशिकचं? हे बघा, हे आमचं नाशिकचं मेन रोड. आणि काही वस्तू घ्यायच्या असल्या तर आम्ही इथूनच घेतो. तर इथे खूप छान छान क्लिप्स वगैरे असतात, क्लिप्स आणि टिकल्यांचे पॅकेट्स वगैरे घ्यायचे असेल तर इथूनच घेते.
हे किती लागले कानातले? 50 रुपये. घेते एक.
तर मम्मी बघा कानातले घेत आहे, मम्मीला हे आवडले
चांगले फिरके आहे ना त्याच्यामुळे
तर मम्मी कानातले घेत आहे छान. तर मम्मीला असे कानातले पण कधी कधी घालायला आवडतं हा ना मम्मी.
हो.
आणि इथे बघा
त्याला कसं आहे ना
आणि जे छोटे छोटे क्लिप्स, मला असे छोटे छोटे क्लिप्स वगैरे घ्यायचे असेल ना तर मी मेन रोडलाच येते. हे तर किती छान आहे नाही का, हे असं घ्यायचंय नाही का दरवाजाला लावायला ते दिवाळीच्या वेळेस नाही का. हा ना, आले का मनोज बघून? इथे असेल का मम्मी?
तिथे विचारायचं का ते कपड्यांचं?
हो चला, तर परिबेलासाठी आम्हाला कपडे बघायचे आहे तर बघतो इथे विचारतो आम्ही. तर त्या शॉपमध्ये गेलो होतो आम्ही, पण त्यांनी सांगितलं का 1.5 वर्षाच्या मुलींपर्यंतच आहे. पण आता इथे बघतो, इथे दिसते आम्हाला.
कुठले का लहान लहान एवढं लहान 5 वर्षामध्ये
नाही का, तर आम्ही विचारत आहोत त्यांना, पण त्यांनी सांगितलं कुठेच अवेलेबल नाही आहे, लहान मुलांचेच आहे फक्त. आता पुढच्या साईडला त्यांनी सांगितलं का एक कॉर्नरला शॉप आहे, तिथे तुम्ही विचारू शकता, मिळून जाईल. आता तिथेच चाललो आहोत आम्ही.
नाही तर फ्रॉक टाईप बघायचं ना
हा इथं. हा फ्रॉकच बघूया आपण, साधा फ्रॉक जरी भेटला ना दुसरा तरी चालेल. हे बघा, हाय बघा ना छान.
याचं बघ
हा हे बघा आहे खूप सारे प्रकारचे तर दिसत आहे इथे, बघूया आता विचार.
माझा कुठं झाला? मी जेवण करून आल्यानंतर झालंच नाही.
आणि अशा टाईपमध्ये जर फ्रॉक पण आहे का? फ्रॉक
फ्रॉक पण आहे ना.
हा हे पण दाखवा, फ्रॉक पण दाखवा.
याच्यात कलर पण 9 वर्षासाठी.
आणि हे 9 वर्षासाठी का? दाखव कलर वगैरे.
एक कलर बघा.
अगोदर पर्कल पोलकं बघत होतो आपण, पण आता फ्रॉक्स बघत आहोत. आता
पहिले छोटा करत.
वेगवेगळे कलर्स आहे यामध्ये. हे बघा, हा एक कलर आहे
हे बघा, साईज एवढी बस झाली, याच्यापेक्षा मोठी बी
छान.
आणि हिला होईल
अजून.
हा बेलाला पॅटर्न पण छान आहे ना.
बेलाला.
सेम कलर मिळतील ना? जसं एक 9 कलर मध्ये नाही.
बघ ना, ट्राय करू. त्याच्यात छानच आहे.
तर अगोदर तुम्हाला मी सांगितलं पर्कल पोलकं बघत होतो परिबेलासाठी, पण मग विचार केला का जास्त यूज होणार नाही, फ्रॉक्स कसे यूज पण होतात आणि इझी पण कॅरी करता येईल त्या दोघींना. तर बेलासाठी हा मोरपंखीवाला मला छान वाटतोय आणि परी आणि बेलासाठी दोघांसाठी आम्हाला ना फ्रॉक्स घ्यायचे आहे. तर याचा पॅटर्न पण मला खूप छान वाटलाय बघा. तर जॅकेट टाईप आहे आणि हा कलर पण एकदम फ्रेश आहे, मोरपंखी कलर. तर बघते परीला आहे ना असा सेम कलरचं मिळाला तर ते पण बघते मी. त्यांनी ऑलरेडी एवढे कलर्स काढून ठेवलेले आहे. स्काय ब्लू कलर पण आहे आणि त्यामध्ये रेड कलर पण आहे हे बघा, आणि हा मँगो कलर पण आहे हे बघा, मँगो आणि जांभळा कलर सुद्धा आहे. पण ते एवढे कलर्स ना बघता मला आहे ना हाच अगोदर हा पहिला दाखवला त्यांनी आणि हाच आवडला मला. तर ते बघते आता मी.
चालते, पण आपण स्पेशल ऑर्डर देऊन बनवतो.
आता परीसाठी बघतोय, पण परीसाठी ना पॅटर्न भेटत नाही आम्हाला. चेक करतायत नाहीये.
ही 32 साईज आणि तुम्हाला दुसरी एक दाखवली.
तर परिबेलाचे कपडे सुद्धा झालेले आहे आणि जो कलर चूज केला होता ना तर तो परीला भेटतच नव्हता परीसाठी, तर मग आम्ही दुसरा कलर चेंज केला. तर मग तुम्हाला दाखवेन घरी गेल्याच्या नंतर. आणि आता दागिने घ्यायचे आहे बेलासाठी. तर मागच्या वेळेस तुम्ही बघितलं का मी ना स्पेशली ना बोरणासाठी ना घरी दागिने तयार केले होते, पण यावेळेस ना मी आता इथे आहे तर मग तुम्हाला माहीतच आहे इथे आपल्याकडे सगळं अवेलेबल असतं. तर मम्मीला माहिती आहे ते दागिने कुठे मिळतात, म्हणूनच आम्ही मेन रोडला आलेलो आहोत, कारण की इथे सगळ्या वस्तू एकूण एक वस्तू मिळतात आणि चांगल्या दरात सुद्धा मिळतात. तर आता तिथे चाललो आम्ही आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर आता आम्ही पुढे आलो आहोत हे बघा, आणि इथे पण इतके छान छान ड्रेसेस असतात, ड्रेसेस परत ते टिकल्या वगैरे जे जे घ्यायचं असेल तर ते. आणि आम्हाला चौरंग पण घ्यायचं आहे जे युरोपला घेऊन जायचं आहे, कारण की माझ्याकडे चौरंग नाहीये. चौरंग किंवा पाट दोघांमधून एक बघेल मी, जे लाईट वेट असेल ते, नाहीतर मग कसं ओव्हर वेट नको व्हायला. त्यामुळे आता शोधते दुकानांमध्ये. एका इथे आम्ही विचारलं पण त्यांनी सांगितलं अवेलेबल नाहीये. तर आता दुसऱ्या ठिकाणी आम्ही चाललो आहोत. तर आता आम्ही या गल्लीमधून चाललो आहोत. मंदिर आहे बघा, मारुती मंदिर. हे जे आहे दागिने, हे सुंदर आहे ना मम्मी, हे बघा. आणि हळदीच्या वेळेस आहे मम्मी ते नाही का, हळदीच्या वेळेस हे वरचे नाही का, हळदीच्या वेळेस घालतात लहान मुलांची. इथे सुंदर सुंदर आहे किती.
बेलाला घ्यायचं का दोघींना घ्यायचा?
हा नाही बेलालाच घ्यायचा फक्त.
कितीला आहे हो ही सेट हा?
तर बेलाचं बोरन्हाण आहे, तुम्हाला माहीतच आहे, तर त्यासाठी आम्ही दागिने बघायला आलो आहोत आणि इथे इतके छान छान व्हरायटीज आहे. आणि मी आता बघितलं, पण मला सगळ्यात जास्त आवडलेलं म्हणजे हे इथे हेअर बेल्ट पण आहे बघा, छान. नाही तर नॉर्मल मुकुट पण नसते बघा. हे ना मुकुटचं पण मी बघितलं होतं, पण म्हटलं ती मुकुट लावणार नाही, तर त्यामुळे बघा हे इतके छान आहे. हा नेकलेस आहे आणि हा कमरपट्टा आहे, बाजूबंद आहे, ती पण आहे. आणि बघा दोन्ही हाताला घालण्यासाठी सुद्धा आहे. बघा इथे सुद्धा वेगवेगळे आहे.
त्यात गोल्डन मिळेल का?
आणि जिची पहिली संक्रांत असेल ना तर तिच्यासाठी सुद्धा असे सुंदर सुंदर दागिने आहे. आणि हळदी वगैरे असेल तर ते सुद्धा तिथे दागिने बघा येलो कलरचे आहे.
नाही, खालचा कलर आपण जो ब्लॅक कलर टाकलाय ना. ब्लॅक नको, ब्लॅक नाही हे जे.
तर दागिने पण घेऊन झालेले आहे आणि मला एक गजरा घ्यायचा आहे, आर्टिफिशियलच घ्यायचा आहे, पण मी विचारते त्यांना आणि तुम्हाला सुद्धा दाखवते.
केस अडकतात ते.
हा हे बघा खूप सुंदर सुंदर आहे इथे.
तो आबोलीचा तो घे ना.
हा बोलीचा का?
आबोली आणि व्हाईट एकत्र करून लावायचे.
हा हा व्हाईट कलरचा आहे, हा घेते मी. तर असं मार्केटमध्ये आलो ना तर इतके सुंदर सुंदर वस्तू असतात ना, इतके सुंदर सुंदर वस्तू असतात ना, असं वाटतं काय घेऊन काय नाही. पण आता मला जे लागते मी तेच घेते, कारण की तुम्हाला माहिती आहे वजनाचा पण विचार करावा लागतो. तर आता आम्हाला वाण घ्यायचे आहे, तर लहान मुलांसाठी पण आम्ही काही बघणार आहोत आणि ज्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्हाला बघायचं आहे. तर मग मी एका ठिकाणी घेऊन आले आहेत, आता तिथे चाललो आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. चल, तर या शॉपमध्ये आलो आहोत आणि वाण घ्यायला आणि काही यूज होईल असंच बघतोय आम्ही.
घ्यायचं पण आपल्या मी एक डझन असेच घेणार आहे, सुट्टे नाही घेणार, पण म्हटलं बघू असं एक पीस बघू.
हे बघा इथे आहे वेगळं वेगळं, हा यूज होईल असंच बघतोय मी. तर आता आम्ही लहान मुलांसाठी काहीतरी घ्यायला आलो आहोत आणि मम्मी बघताय, चेक करताय. एक डझन घ्यायचे आहे आणि मुलांना यूज होईल ना असं बघतोय आम्ही.
हे डेकोरेशनचं पाहिजे.
तर सगळ्या गोष्टी ऑलमोस्ट घेऊन झालेल्या आहेत. आता डेकोरेशनचं सामान बघायचं आहे. तर इथे खूप साऱ्या व्हरायटीज आहे आणि इथे इतकं सुंदर आहे.
फिक्स का?
हे बघा हे पतंगीचं इतकं छान डेकोरेशन केलेलं आहे बघा, सुंदर आहे.
पूर्ण द्याल पूर्ण कितीला? तिथं कोणी नाही का?
अजून वेगवेगळं आहे, बघते मी आणि तसं तुम्हाला सुद्धा दाखवते. हे बघा इतके सुंदर सुंदर व्हरायटीज आहे इथे. तोरण वगैरे खूप सुंदर आहे बघा, हे किती छान आहे, किती सुंदर दिसते.
हे बघ किती छान आहे.
हो ना, तेच ना, तेच. आता मम्मी गेलेले आहे आतमध्ये.
अहो तोरण बघायचे होते आम्हाला दरवाजे.
तर आम्ही सुंदर तोरण बघतोय,
तोरण तोरण पानाचं 70 रुपयापासून, 70 वाले, 120 वाले, 150 वाले.
खूप सुंदर सुंदर वस्तू बघा मम्मीच्या हातात तुम्हाला
पाहिजे तसं आहे, 70 पासून स्टार्ट आहे. हे जोडे इथले दाखवले तुम्हाला. हे बघ ग, हे पाहिजे 350.
सुंदर आहे ना मम्मी? 350 का
हो, हे बघ, हे बाहेर पण लावले तिथे 70 वाले, 120 वाले.
हे बाहेर का?
वे टाइप का अलग अलग है, वेलवेट का भी है.
इतकं सुंदर सुंदर आहे, काय घेऊन काय नाही असं होतंय मम्मी, नाही का? मम्मी बघत आहे इथे. तर सगळं घेऊन झालेलं आहे आणि पटापट घेतलं. 1 तास झाला आम्हाला येऊन. आणि ते कसे शॉप्स आजूबाजूला असल्यामुळे आणि व्हरायटीज जास्त असल्यामुळे कसं आम्ही पटापट पटापट घेतलं. आणि आता फक्त घ्यायच्या आहे हिरव्या बांगड्या. तर चला आता पुढे जाते आणि त्या पण घेते मी. आणि कसं मला कोणती पण साडी नेसली ना तर त्यावर मला हिरव्या बांगड्याच घालायला खूप आवडतात. आणि परिबेलासाठी पण बघते बांगड्या मी. तर चला या जाऊया आता पुढे. इथे असं भरपूर अशा छोट्या छोट्या गल्ली आहे आणि अशा भरपूर शॉप्स. आता कशी संक्रांतीची खूप गर्दी आहे इथे. हे बघ बांगड्या घेते हिरव्या. तर सगळं सामान घेतलं मी आणि आता लगेच आम्ही रिक्षात बसलो. मम्मीला म्हटलं ज्यूस घ्यायचा का? मम्मी म्हणता नको ज्यूस मला.
एवढी गर्दी आहे, किती लांब आहे आता, पाय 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 पाय.
हो ना हो ना. तर मम्मी म्हणे नको आता. आणि ते पुढं ज्यूसचं आहे ना, तुम्हाला सांगितलं नाशिकमध्ये जो अननसचा जो फेमस ज्यूस आहे ना, तर तो आम्ही पिणार होतो, पण तो आहे ना पुढे आहे. तर मम्मीने सांगितलं त्यापेक्षा ना आता आपण घरी जाऊया लवकर. आणि लगेच रिक्षा पण अवेलेबल होती, तर आम्ही लगेच बसलो आणि आता चाललो घरी. आणि तुम्हाला सांगितलं संक्रांत आहे ना, तेवढी गर्दी आहे ना रस्त्यांवर. आणि आता आम्ही 1.5 तास झाला आम्हाला इथे येऊन आणि पटकन सामान घेऊन आता घरी चाललो आम्ही. ते संध्याकाळी 5-6 वाजता असलं असं गर्दी असली असेल ना मम्मी, आणि पाय ठेवायला सुद्धा जागा नाही राहत. तर चला आता आम्ही जातो घरी आणि बाकीचं जे जे सामान आणलेलं आहे ना ते पण तुम्हाला दाखवते. हे बघ इथे सराफ बाजार आहे आणि ते बघा भरपूर असे ना फुलांचे छोटे छोटे दुकानं तुम्हाला दिसत असतील. फुल बाजार आहे हा. तर मगाशीच घरी आले मी आणि खूप सारे शॉप्स बघितले, तुम्हाला सुद्धा दाखवलं मी. आणि खूप साऱ्या व्हरायटीज होत्या आणि तुम्हाला माहीतच आहे मकर संक्रांत आहे, तर त्यामुळे ना खूप जास्त गर्दी आहे आणि म्हणून आम्ही लवकरच गेलो, म्हणून लवकर आलो. खूप साऱ्या व्हरायटीज बघायला मिळाल्या. आणि बघितलं हा बेबी सेट आहे, याच्यामध्ये ना मुकुट वगैरे पण होतं, पण मी ते घेतलं नाही, कारण की असं आता मुकुट वगैरे बेला खूप अशी लहान पण नाही आहे आता मुकुट वगैरे घालायला. तर तिच्यासाठी ना हा सेट मिळाला, इतका सुंदर आहे हा सेट. हे बघा हा बेल्ट आहे, तिथे तुम्हाला मी दाखवलंच होतं, पण हा फायनल केला होता आम्ही आणि तिला पण खूप आवडणार.
आणि त्याचबरोबर ज्यांची पहिली मकर संक्रांत आहे ना, म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर, तर त्यांच्यासाठी सुद्धा इतके सुंदर सुंदर दागिने होते. अशा हलव्याच्या दागिन्यांमध्ये सुंदर नेकलेस, इयरिंग्स आणि सिल्वर कोटिंगमध्ये आणि त्यासोबत गोल्डन कोटिंगमध्ये इतके सुंदर सुंदर होते, ते बघून खूप छान वाटलं. आणि मी विचार करते आमच्या वेळेस ना असं पाहिजे होतं तर तेव्हा मी नक्कीच वेअर केलं असतं. आणि त्यानंतर मग तुम्हाला सांगितलं लिस्ट केली होती, लिस्टप्रमाणे सगळ्या वस्तू आणल्या. आणि बेलाला पण, परीला सुद्धा हे बांगड्या आणल्या. बेलाला नाही, बेला तर आता हे सगळं घालणार आहे म्हणून मग नाही घेतलं. तर परीला बघा हे अशा डायमंडचे ना मी बांगड्या घेतलेल्या आहे. आणि त्यासोबत हे तिळगुळ घेतलेले आहे 5 पॅकेट्स, तिळगुळ घेतलेले आहे 5 पॅकेट. त्यासोबत लाडूसुद्धा आहे आणि हे सुद्धा घेतलेले आहे आम्ही. तर डेकोरेशनसाठी हे पतंगसुद्धा घेतलेले आहे. आणि इथं बघा हॅपी न्यू इयर 2024. आणि आता मग छान कार्यक्रम आहे तर मेहंदी तर काढलीच पाहिजे. आणि तुम्हाला माहीतच आहे तिथे कोण मिळतात पण मग असे एकदम फ्रेश नाही राहत. तिथे फ्रेश मेहंदी कोण मिळाला मग हे घेतला मी. आणि त्यासोबतच मला हिरव्या बांगड्या खूप आवडतात, तर मी कोणती पण साडी नेसलेली असेल ना तर त्यासोबत मला हिरव्या बांगड्याच आवडतात. तर बघ हे 2 डझन घेतलेले आहे, म्हणजे मला तिथे सुद्धा घेऊन जाता येईल. आणि त्यानंतर मग हे बांगड्या, हे गजरा, आणि माझ्याकडे ना असं गजरे आणि आंबा असं हे बन होता पण मग तो आणला नाही म्हणून मग इथूनच घेऊन टाकला मी. आणि हे पिन्स, सेफ्टी पिन्स, एवढं सामान आहे. आणि आम्ही काय वाण घेतलेलं आहे ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, ते सगळं मी तुम्हाला दाखवणार. छान डेकोरेशन करणार आहोत. तर आता खूप फिरलो, थोडं दमलो आहोत, थोडंसं रेस्ट करते आणि त्यानंतर मग चहा वगैरे ठेवणार ना तेव्हा मी तुमच्याशी बोलते. चला आता हे ठेवून देते बॅगमध्ये. हे मोठीच पिशवी घेऊन गेलो होतो आम्ही. तर मार्केटमधून आल्याच्या नंतर आम्ही बाहेर गेलो होतो आणि बाहेरून आल्याच्या नंतर आता बसलो आहोत. आणि म्हणून आम्ही विचार करतो डेकोरेशन कसं करायचं, या ठिकाणी करायचं डेकोरेशन का त्या ठिकाणी डेकोरेशन करायचं. आणि ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणारच. आणि बेलाचं यावर्षीचं शेवटचं असणार आहे बोरनान, कारण की आता ती 5 वर्षाची झालेली आहे. आणि परीचं पण आम्ही ना केलेलं आहे बोरनान. 2019ला आम्ही जेव्हा आहे ना युरोपवरनं इथे आलो होतो, म्हणजे लक्झमबर्गवरनं इंडियाला आलो होतो ना, संक्रांतीचं होती तेव्हा. आणि संक्रांतीच्या वेळेस ना दोघींचं बोरनान केलं होतं. पुण्याला होतं तेव्हा पण परीचं झालं होतं. आणि आता लक्झमबर्गला पण जेव्हा यूट्यूब चॅनल नव्हतं तेव्हा पण बोरनान केली होती. तर खूप साऱ्या मेमरीज आहे. आणि आता कसं यूट्यूब आहे तर या मेमरीज ना मी सेव्ह करून ठेवते, जेव्हा वाटेल तेव्हा मी ते व्हिडिओज बघू शकते. तर लक्झमबर्गला तुम्ही बघितलं असेल का मागच्या वर्षी मी बेलाचं आहे ना छान असं बोरनान केलं होतं, दागिने बनवले होते आणि मैत्रिणी आल्या होत्या, खूप छान झालं होतं ते. तर या वर्षीचं जे बोरनान आहे ते आपलं भारतात असणार आहे आणि सगळे ओळखीचे लोक भरपूर असणार आहे इथे. तिथे कसं लिमिटेड मैत्रिणी, लिमिटेड लोक, तर इथे सगळे लोक असणार आहे. छान धमाल येणार आहे. सकाळी लवकर उठावं लागणार, सगळी तयारी, रांगोळी, स्नॅकमध्ये काय आणायचं आणि मग वाणमध्ये काय घेतलेलं आहे सगळं तुम्हाला बघायला मिळेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आम्ही वाण आणायला गेलो, तयारी करायची, तुम्हाला सगळ्या वस्तू आणल्या आणि भरपूर शॉप्स दाखवले मी तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
भेटू आपण नवीन व्हिडिओ.
लवकर सगळ्यांनी काळजी
तोपर्यंत
काळजी
घ्या.
काळजी घ्या.
घ्या.
Bye.
Bye
Remember, you are worth it. Make sure like and subscribe. You are worth it. Bye.
Bye.
Bye.